पुणे विद्यापीठात उंदीर मामांचा सुळसुळाट, 2 विद्यार्थ्यांना रेबीजची लक्षणे, विद्यार्थी संघटना संतप्त. महाराष्ट्राची शैक्षणिक पंढरी समजल्या जाणाऱ्या पुणे शहरात लाखो विद्यार्थी आपल्या भविष्याची स्वप्न घेऊन पाऊल ठेवतात. येथील अनेक संस्था या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवतात आणि त्यांच्या आयुष्याला दिशा देतात, कलाटणी देतात. आणि या शिक्षण संस्थांपैकीच एक सर्वात मोठी आणि नामवंत शिक्षण संस्था म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. मात्र सध्या पुण्यातील हे नामवंत विद्यापीठ वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. येथील वसतिगृह क्रमांक 6 मध्ये 2 विद्यार्थ्यांना रेबीजची लक्षणे आढळून आली आहेत. विद्यार्थ्यांच्या साहित्याची चक्क उंदरांकडून नासधूस झालेली आहे. त्यामुळे विद्यापीठाच्या वसतिगृहातील उंदरांचा सुळसुळाट सध्या पुणे विद्यापीठ आणि पुण्याच्या शैक्षणिक वर्तुळात चर्चेचा विषय बनलेला आहे. वसतिगृहातील विद्यार्थ्यांकडून गेल्या 3 महिन्यांपूर्वी मुख्य वसतिगृह प्रमुखांना याबाबत तक्रारसुद्धा दिलेली होती, तरीसुद्धा या विषयात विद्यापीठ प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतलेली नाही. या सर्व गोष्टीवरून वसतिगृह प्रशासनाचा निष्काळजीपणा दिसून येतो असा आरोप अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केलेला आहे. गेल्या 3 महिन्यांपासून हिंदी विभागाचे आणि अर्थशास्त्र विभागाचे विद्यार्थी मुख्य वसतिगृह प्रमुखांना भेटण्याचा प्रयत्न करत आहेत, तरी एकदाही या विषयाची दखल घेतली गेली नाही असा देखील आरोप आता विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.